शिवाय, ओम नमः शिवाय. नीलकंठ मूर्तिमंत शिव नागभूषणा, जटायु मुंडी नीलकांती हे कपाल लोचना. शिवम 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 शिवम. डमरुधरा त्रिशूलकरा भालचंद्रशेखरा, पंचानना दया गणा महेशा तुला करा. शिवम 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 शिवम. नीलकंठ मूर्तिमंत शिव नागभूषणा, जटायु मुंडी नीलकांती हे कपाल लोचना. शिवम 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 शिवम. डमरुधरा त्रिशूलकरा भालचंद्रशेखरा,
काय आहे?
पंचानना दया गणा महेशा तुला करा.
तू काय करतो?
शिवम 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 शिवम. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
प्रजापती दक्ष, कशी काय शिवशंकराची आठवण आली आपल्याला?
ए अशिवा,
वा,
तुला काय वाटलं मी तुझी आठवण काढली?
शाबास.
राईट
अशिव म्हणाला, प्रजापती दक्ष अशिव मला म्हणालात, पण जसा अर्थ लावाल तसा नावाचा अर्थ निघतो.
आहे साच. तू लावशील तो मला नको, माझा आहे.
तुम्ही अशिव लावा, तुम्ही तुमच्यासाठी अर्थ अशिव लावा, पण जो दुसऱ्याला वश करून घेतो तो सुद्धा शिवच.
अरे तू वशीकरणातच आहे.
तेव्हा मी कदाचित तुम्हाला सुद्धा वश करून नाही घेतलं म्हणजे तुम्ही सुटला.
ऐक ऐक, तुझी हिंमत नव्हती मला वश करण्याची, पण गवसणी घातली, गवसणी घातली म्हणून मी आज वश झालो.
बोला, आज माझी आठवण कशी आली? वा, तुम्ही घातली गवस.
ऐक, तुझी आठवण मी काढली नाही.
वा,
तू म्हणालास तू दुसऱ्यांना वश करून घेतोस.
अर्थातच.
अरे ते मला आधीपासून माहीत होतं, पण झालं काय, हिला माहित नव्हतं तू त्यातला आहेस. तू स्वतः गेला नाहीस, तुझा अनुयायी पुढ्यात निर्माण केला. तो दधीची भेटू दे त्याला. तो दधीची हिच्या समोर आला, तुझ्याबद्दल बरंच काही भरविलं. शिव असा आहे, शिव तसा आहे, शिव हे आहे, शिव ते आहे. ही भुलली आणि बापाच्या विरुद्ध जाऊन माझ्या नारायणाची मूर्ती गाभाऱ्यात नेण्यासाठी तुझी पिंडी पुढे केली.
म्हणजे एकंदरीत वा,
मी विचारणा केली तेव्हा बापासमोरच उभी राहिली आणि बापाला तुझा मोठेपणा ऐकलेला सांगू लागली.
शाबास.
तेव्हा मला हिला कळवून द्यायचं होतं तू नेमका आहेस कोण, अरे काय तुझी योग्यता, तुला ना धरती ना आकाश, तुला राहण्यासाठी ठिकाण नाही, मशानात लोळणारा, भूतखेतांबरोबर नाचणारा बैरागी तू, हे भद्र करंट्या, तुला ना धड वस्त्र ना धड अलंकार, ह्या सर्पांना अंगा खांद्यावरून फिरवितोयस, ही जनावर खेळविणारा तू, त्या पलीकडे जाऊन तुझ्या पूजेला कुठलं तंत्र नाही, तुझ्या पूजेला कुठला विधी नाही. दधीचीनी सांगितलं पान घे तो येणार. अरे त्या पानातून आता तुम्ही वशीकरण करू लागलात आणि जगाला वेडे बनवू लागलात. म्हणून तुझं वेड हिला लागण्याआधी तू कसा आहेस तर असा आहेस हे पटवून देण्यासाठीच मी तुला हिच्या करवी आणलं. आता राहिला प्रश्न, मी तुझी पूजा करणार नाही, पूजा करणार नाही, पण तू ठरविलस तर तुझी उत्तर पूजा होईल. पण
छान
उत्तर पूजा करायला थांबलास,
छान प्रजापती दक्ष,
विसर्जन करायला मला वेळ लागणार नाही, त्याआधी इथून चालता.
वा प्रजापती दक्ष, छान. पूजेपासून उत्तर पूजेपर्यंत ते विसर्जनापर्यंत आलास.
पूजा तुझी कधी विसर्जनापासून उत्तर पूजा.
प्रजापती दक्ष खूप बोललात.
हो.
आता तुम्ही तुमच्या राज्यात मला गवसणी घालून आणलं म्हणून तुम्हीच बोलणार का इतके, की माझंही ऐकून घेणार?
म्हणजे नाही, माझा झाला, आता तू बोल.
नाही, कसं आहे, तुम्ही तुमच्या श्रेष्ठ वसतिस्थानात आहात, अर्थात तुमच्या पुढे बोलताना आम्हाला सुद्धा विचारावं लागणार.
होय, घाबरू नकोस, बोल.
वा,
तुझं माझं बोल, काय ते बोल.
प्रजापती दक्ष, पहिली गोष्ट म्हणजे वशीकरणाची. दधीची महंतानी सतीच्या मनात वशीकरण केलं आणि फक्त बेलाच्या पानावर मला इथं आणलं.
होय.
जर माझे सर्वसामान्य भक्त एवढं वशीकरण करून जर देवाला इथं आणू शकता, तर त्यांच्या देवानं वशीकरण केलं तर तुझी मुलगी सुद्धा तुझ्या बरोबर राहील हे सांगता येणार नाही. ती वशीकरण करून शिवाबरोबरच पुढे असेल.
खबरदार, मला वाटतं
खबरदार का बोलल्यानंतर माझ्या वशीकरणाची पद्धत लागली का दक्षराज?
तुझ्या वशीकरणाची पद्धत माझ्यावर लागू होणार नाही, फक्त भीती आहे हिच्यावर लागू होईल.
आणि दुसरी गोष्ट प्रजापती दक्षराज, दुसरी गोष्ट, या शिवाला बरंच काही सांगितलं, पण एका नातवानं आजोबाला शिकवू नये.
बोल. पण काय? वा,
या विश्वाच्या ठिकाणी अर्थातच आणि प्रपौत्र म्हटलास तरी पणतू सुद्धा, कारण या विश्वाच्या ठिकाणी प्रत्यक्ष एक ध्वनी निर्माण झाला, ज्या ध्वनीपासून एक विश्वात शक्ती निर्माण झाली, ज्या शक्तीच्या हृदयाचं दुभाजन झालं आणि हृदयाचं दुभाजन होता क्षणी पहिल्यांदा शिव निर्माण झाला, दुसऱ्यांदा त्या दुसऱ्या हृदयाचा वैकुंठीचा नारायण विष्णू निर्माण झाला आणि त्याच वैकुंठीच्या नारायणाच्या नाभी कमळातून सर्ग निर्माण झालं, ज्या सर्गात ब्रह्मदेव जन्माला आले.
नातू आजोबा बोल.
आता शिवशंकरांच्या हृदयापासून विष्णूचं दुभाजन म्हणजे दोघंही आपण एकच समजूया. तू कदाचित विसरला असशील, पण त्याच वैकुंठीच्या नारायणाच्या नाभी कमळातून जन्माला आले कोण?
बोल.
ब्रह्मदेव. आणि त्याच ब्रह्मदेवांचा मुलगा म्हणजे प्रजापती दक्ष. मग जर ब्रह्मदेव मला पुत्रा समान, तर तू माझा नातू नाहीस, नातू नाहीस.
ए ए ए आजोबा,
मग नातवानं किती आजोबाला शिकवावं हे तुला कळू नये.
ए आजोबा, आजोबा
मी आता अहो प्रजापती नाहीच बोलणार, कारण प्रजापती दक्षराज मी कोण याची कल्पना तुम्हाला हवी.
बोललो. हा.
काय केलं त्या विश्वाच्या ठिकाणी तुम्ही?
ए!
एवढा एवढा सर्वसामान्य व्यक्ती या असामान्य तत्वावर सोबत बोलतात कसा?
तू असामान्य आणि मी सामान्य ठरवितोयस का?
मी मग
तर मी तुझा नातू आणि तू आजोबा. हे बघ, तू माझा आजोबा असशील मला मान्य नाही.
वा शाबास.
तू माझा आजोबा म्हणून मी तुला कधी मानिला नाही.
तुमच्या पिताश्रींना जाऊन विचारा मी आजोबा तुमचा की नाही.
आता राहिला प्रश्न, आता राहिला प्रश्न, अरे तुझ्याकडे काय होतं?
बोला. वा,
तू असून नसून सारखा होतास, तुझ्याकडून काही जमणार नव्हतं, म्हणून माझ्या नारायणाला यावं लागलं.
शाबास. वा.
हे मान्य कर. माझा नारायण आला आणि त्यानं ठरविलं या आजोबाकडून काही होणार नाही. माझा आजोबा नारायण, माझा आजोबा नारायण यानं ब्रह्मदेवांना जन्म दिला आणि ब्रह्मदेवानी मला जन्म दिला.
वा.
आणि या विश्वात मी काय केलं ते सांगतोय ते ऐक.
बोला.
प्रजापती दक्ष. अरे मी जन्माला येण्यापूर्वी या सृष्टीचा विस्तार होत नव्हता. तो विस्तार मैथुनी सृष्टीचा जनक म्हणून या दक्षानं केला. अरे ही भूमी दक्षानं उपजाऊ बनविली. या भूमीत यज्ञ संस्कृती या दक्षानं निर्माण केली. या भूमीत मंत्र काय, जप काय, व्रत काय, वैकल्य काय, पूजा पाठ विधी काय हे दक्षानं निर्माण केले. म्हणूनच या जगाला देव काय हे कळलं न पेक्षा या जगात अरे तुम्ही असून नसल्यासारखे, तेव्हा मी मोठा आहे हे मान्य कर.
दक्ष प्रजापती जडत्व निर्माण झालंय. मैथुनांती प्रजा निर्माण केलात म्हणून जडत्व अहंकार निर्माण झाला.
अहंकार समजू नको, कर्तबगारी म्हण.
या विश्वात पंचमहाभूत आहेत. वायू, अग्नी, वरुण, आप, तेज. एवढं नव्हे तर वरुणाच्या योगे करून जलवर्षाव होतोय. नदी वाहते, त्या पाण्यात तुम्ही निर्माण केलेली प्रजा यथोचित स्नान करते. पण त्या नदीनं कधी अहंकार बाळगला नाही की माझ्यामुळे यांना आंघोळ होते. त्या नदीनं कधी म्हटलं नाही की माझ्यामुळे यांची तृषा शांत होते. तोच पवनदेव आपल्या वाऱ्याच्या योगे करून शीतलता ही प्रदान करतो. पण त्या पवनदेवानं श्वासोश्वासासाठी वायू पुरविला. त्या पवनदेवानं कधी म्हटलं नाही की या विश्वात मी अहंकार श्रेष्ठ आहे. मग ती पंचमहाभूत अहंकार करत नाही तर प्रजापती दक्ष हा अहंकार मनात कुठून निर्माण झाला? बोला.
सहज बोलून गेलास मी अहंकारी आहे.
अर्थातच.
जेव्हा स्वतःचं कर्तृत्व दाखविता येत नाही ना तेव्हा दुसऱ्याचा मोठेपणा हा आपल्याला अहंकारच वाटू लागतो.
वा प्रजापती.
माझा अहंकार नाही तर माझं कर्तव्य होतं, माझं कर्तृत्व होतं. आणि या विश्वात मी निर्माण केलेल्या प्रजेनं आपलं कार्य पूर्ण करण्याचं धाडस दाखविलं, म्हणून ही सृष्टीचं स्थैर्य आहे.
मग प्रजापती,
तेव्हा मी बोलून दाखविलं तो अहंकार नाही, माझी कर्तबगारी होती.
प्रजापती दक्ष.
आणि तू जर सांगत असशील तुझ्यामुळे विश्व आहे तर तो तुझा अहंकार आहे.
अर्थातच कर्तबगारी तुमची म्हणतात, कर्तबगारी तुमची म्हणतात.
होय,
मग ऐका, या विश्वात पहिलं युग कुठलं?
काय ते? अनंत.
अनंत युग. या अनंत युगात याच शिवशंकराला माया येऊन हृदयाला भिडली. तीच माया अनंत विस्तारण अभ्युद तारज तामस तांबुज तांडज भिन्नज भिन्न युक्त अव्यक्त मनरण्य विश्वावसु आणि अलंकृत अशा 14 युगात आतापर्यंत 14 युगात माझ्या 5 शिरकमलांपासून आदि शून्य, ऊर्ध्व शून्य, मध्यम शून्य, चतुर्थ शून्य, पंचम शून्य या पंचशून्यातल्या अक्षराच्या बीजानं 4 वेद निर्माण झाले. तुझ्या पित्यानं नाही निर्माण केले पहिल्यांदा.
मोठेपणा सांगतोयस की अहंकार?
ते तुम्ही ठरवा. दुसऱ्यानं सांगितलं ते तुम्ही काय केलात ते कमीपणा दाखविण्यासाठी असेल तर माझा अहंकार समजा. तेव्हा 4 वेदांची निर्मिती केली. एवढंच नव्हे तर 21 स्वर्ग तुझा पिता जिथं बसला तिथं निर्माण नाही झाले.
मी अजून बोललोच नाही.
त्या अगोदर कदाचित पित्याकडून तुला सध्याच्या स्थितीतील गोष्ट माहीत असेल, मी 14 युगातली गोष्ट सांगतोय.
बोल.
आणि त्या पित्याच्या अगोदर सुद्धा या शिवशंकरानं 21 स्वर्ग निर्माण केले. एवढंच कशाला, ब्रह्मदेव आणि तुझा वैकुंठीचा नारायण यात जो वाद निर्माण झाला, ज्या वादाच्या योगातून ब्रह्मदेवाचं शिरकमल आम्ही तोडिलं. मग दक्षराज ऐका, ऐका दक्षराज, मग अनंत विस्तारण अभ्युत तारक तांबूत तांडज अशी अलंकृत पर्यंत 14 युग झाली.
बोल.
मग 14 युगात जीवसृष्टी नव्हती का?
ती असेल,
असेल नव्हे, मान्य करावी लागेल.
होती, पण
होती ना? मग तेव्हा हा दक्ष कुठं होता? जर 14 युगात सुद्धा जर का जीवसृष्टी या शिवानं निर्माण केली होती तर दक्षा तुझं अस्तित्व काय?
थांब.
बोल.
तू जर 14 युगात ऐक ऐक
हे कृतयुगाचा पहिला चरण सुरू झाला. कृतयुगाचा 15वा युग, पुढची युग या विश्वात होतील ना होतील कुणाला माहित नाही.
ऐक, मी तुला तेच सांगतोय ते आता ऐक.
मग अलंकृतापर्यंत तुझी अस्तित्वाची जाणीव करून दे.
तू आता ऐकच.
बोल, मी ऐकतोय.
14 युगाचा मोठेपणा स्वतःचा सांगितलास, म्हणे सृष्टी निर्माण झाली होती तेव्हा दक्षा तू नव्हतास, तेव्हा देखील सृष्टी निर्माण झाली. मग 14 युगात निर्माण झालेली सृष्टी या कृतयुगात का निर्माण होत नाही? ती दक्षालाच का निर्माण करावी लागली? म्हणजे तुम्ही अपूर्ण आहात, दक्ष पूर्ण आहे.
गैरसमज, हा निव्वळ गैरसमज.
दक्ष पूर्ण आहे, गैरसमज नाही, समज आहे.
त्यापेक्षा
मग माझा जन्म झालाच नसता जर तुला शक्य असतं तर.
म्हणजे दक्ष प्रजापती या विश्वाचा मूळ स्तंभ शिव आहे आणि फक्त तुला सध्या जी सृष्टी निर्माण करण्यासाठी तयार केलेलं एक बाहुलं आहे.
ए भद्रा करायची आई,
तेव्हा बाहुल्यानं जसं खेळवावं तसं खेळावं, तसं नाचावं तसं बोलावं. मी तुझा जसा आजोबा तसा पणजोबा सुद्धा म्हटलं.
हे बघ
तेव्हा प्रपौत्रानं पौत्रानं आपल्या आजोबा पणजोबांसोबत कसं बोलावं हे गोष्ट निदान तुझ्या मुलीच्या पुढ्यात तुला शिकवावी लागली.
आई,
हा पिता म्हणून ती सुद्धा अस्तित्व अमान्य करेल.
तू संस्कृतीचा मला सांगू नकोस. तूच म्हणालास तुझ्या कन्येला केवळ शिवभक्तीनं ओढीत केलं दधीची करवी. मग माझी कन्या माझ्याशी प्रतारणा करते आणि तुझ्या बाबतीत आपुलकी दर्शविते. मग मी तुला का मानू तर तू या विश्वाचा सर्वश्रेष्ठ गुण नाही मला मान्य.
अर्थातच
आणि याला कारण काय असेल तर मी तुझा नातू असण्यापेक्षा मी कुणा तरी बापाचा पुत्र आहे आणि मला माझ्या बापाचा स्वाभिमान आहे. त्या माझ्या बापाचं पाचवं शिर उडविलंस, अर्थात माझ्या बापाचा स्वाभिमान मला आहे.
वा,
माझ्या बापाला पूजनापासून दूर ठेविलंस,
पूजनासाठी दूर ठेविला आम्ही शाप.
हा मला माझ्या बापाचा झालेला अपमान आहे.
पण जेव्हा ज्या बापाला आम्ही शाप दिला, ज्या पित्याला आम्ही शापित बनविलं की कुणी या विश्वात पूजा करणार नाही, ज्यांना शाप मिळाला त्यांना काही वाटत नाही, तुझं काय होतंय?
कारण मी पुत्र आहे.
वा,
पूत नावाच्या नरकातून आई बापाला बाहेर काढणार तो पुत्र.
अरे दक्षराज, पूत नावाच्या नरकातून आपण बाहेर काढणार.
पण मी या विषय
अरे म्हणजे ब्रह्मदेवादी नरकात अडकणारच कसे?
ऐक,
अरे ते या विश्वाच्या ठिकाणी सृजन करते आहे, तेव्हा पिता तुझा नरकात अडकण्याचा प्रश्न नाही आणि तुला पुत्र या संज्ञेला पात्र होण्याचा प्रश्नच नाही.
पुत्र या नावाची व्याप्ती चुकीची आहे.
मग परिपूर्णपणे योग्य आहे.
मग मी योग्य तेच बोललो.
मग पूत नावाच्या नरकात बोला.
राहिला प्रश्न, मी निस्सीम बापाचा निस्सीम भक्त आहे आणि मी माझ्या बापाची प्रतिष्ठा जपली.
वा, शाबास.
तू तुझ्या मोठेपणासाठी माझ्या बापाला पूजेपासून दूर ठेविलं आणि मी काय तुझी पूजा करणार?
वा. पण प्रजापती, प्रजापती पूजा आणि उत्तर पूजा कुणाची केली जाते?
मी तुझी उत्तर पूजा करणार.
तर एखाद्या मूर्तीची. ज्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते तिची उत्तर पूजा होते. हा सजीव देव आहे.
ऐक,
तेव्हा उत्तर पूजेचा विसर. राहिला प्रश्न तुला खेळ खेळण्याचा.
काय ते
ज्या तुझ्या सतीनं केवळ तुझ्या मंदिराच्या ठिकाणी वैकुंठीच्या नारायणाची मूर्तीची स्थापना केली, त्या ठिकाणी शिवाचं अस्तित्व निर्माण केलं. ते हवं तर त्याच्यावर उत्तर पूजा कर, पण या शिवावर उत्तर पूजा या विश्वात कुणीही करू शकत नाही.
तेच करणार, तेच करणार. हा, तुझी गरज नाही मला, तू माझ्यासाठी कुणी नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेव, या दक्ष प्रजापतीनं तुला कधी मानिलं नव्हतं आणि याच्याही पुढे मानणार नाही.
निघालोय प्रजापती. मी का आलो होतो? मी का आलो होतो?
का
माझं इप्सित साध्य झालं, पण दुसरी गोष्ट राहता राहिली.
हॅलो, खबरदार, पुन्हा येशील तर,
फसलास दक्षा, फसलास.
पुन्हा येशील तर खबरदार.
समस्त तुझ्या प्रजेला तू काय दाखवायला बोलविलं होतस की हा भणंग भिकारी, हा राखेत लोळणारा, हा सर्परुद्राक्ष अंगावर धारण करणारा.
होय होय, आहे तर तू. होय रे होय, तोच तू.
उलट झालं.
काय ते
अरे मी माझी व्याप्ती सांगितली 14 युगांची, मी सर्वांच्या समोर श्रीमंत ठरलो.
मोठेपणा. हो,
14 युगांचं आयुष्य आहे तुझं, अजून एक आयुष्य तरी पूर्ण कर, तेव्हा यांना कळेल की या शिवापेक्षा
ते मागे गेलो, माझा सुरू झालेलं आहे. किती हे ऐकून घ्यावं लागलं, हे सगळं मला ऐकून घ्यावं लागलं. हे सर्व तुला ऐकून घ्यावं लागलं.
मला मान्य आहे, तुम्ही माझे पितृदेव.
नाही, तू.